नवीन तंत्र भारतीय जनता पक्षाने आणले. गुलाबी स्वप्न अमोलदादा दाखवायला राज्यामध्ये सुरुवात झालेली आहे. लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी. अरे एका बाजूला दीड दोन हजार रुपये आमच्या घरामध्ये देऊन तुम्ही आमचं मत विकत घेण्याचा प्रयत्न करताय, तुम्ही आमचा स्वाभिमान विकत घेण्याचा प्रयत्न करताय. पण ज्या वेळेस दीड दोन हजार रुपये आमच्या घरात येत आहेत तेव्हा इथं बसलेल्या भगिनींना मला सांगायचंय की तुम्ही त्यांना विचारा की राज्यातल्या चौदा हजार जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करण्याचा डाव तुम्ही आखलाय, फक्त निवडणूक आहे म्हणून तो तुम्ही जाहीर केला नाही. या राज्यामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलांना मागच्या आठवड्यात कॅबिनेटने निर्णय घेतला, कंत्राटी शिक्षक नेमायचे. का आमच्या घरामध्ये डीएड बीएड झालेली मुलं नाहीत, त्यांना काम करण्याचा अधिकार नाही. आमची मुलं ज्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकतात त्या मुलांना चांगलं शिक्षण घेण्याचा अधिकार नाही. अरे तुमचे इव्हेंट बंद करून आमच्या मुलांना चांगले शिक्षक तुम्हाला देता येत नाही. या राज्यातल्या प्राथमिक शिक्षकांचं मी अभिनंदन करेल. सरकारच्या कंत्राटी शिक्षक नेमण्याच्या या निर्णयाच्या विरोधात काल राज्यभर राज्यातल्या प्राथमिक शिक्षकांनी शाळा बंद ठेवून आंदोलन केलं. अहो या सरकारला लाज वाटायला पाहिजे. तुम्ही माहिती घ्या, ऑक्टोबर महिना उजाडत आला तरी जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या मुलांना साधा गणवेश या सरकारला देता आला नाही. का गणवेश देता आला नाही? टक्केवारीचं सरकार आहे, प्रत्येक कामामध्ये टक्केवारी पाहिजे. पहिली योजना काय होती? शाळेच्या स्तरावर मुख्याध्यापकांच्या माध्यमातून मुलांना गणवेश द्यायचा. मुख्यमंत्र्यांनी योजना आणली, राज्यातले जेवढे विद्यार्थी आहेत या सगळ्या विद्यार्थ्यांचं कापड राज्य सरकार खरेदी करणार, त्यांचे कपडे बनवणार, मग मुलांना वाटणार. योजना फसली. या सरकारला लाज वाटायला पाहिजे. पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी या राज्यातली मुलं बिना गणवेशाची झेंडा वंदनाला गेली. अरे कसल्या प्रकारचं सरकार तुम्ही या राज्यामध्ये चालवता?